नमस्कार मित्रांनो, माझं नाव अनिल देवराव तुपे.
नमस्कार, मी योगेश बाबूराव भोसले.
आम्ही दोघं मिळून एक वर्ष पूर्ण होत आहे. सुंदर चूल मटण आम्ही दोघं मिळून चालवत आहे. तर आमच्या इथे घरगुती पद्धतीने कंदुरी मटण, कंदुरी चिकन हे नॅचरल पद्धतीने बनवतो. मेन मुद्दा म्हणजे आमच्याकडे एकही आयटम गॅसवर बनवल्या जात नाही, सगळं चुलीवर बनवलं जात आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमच्याकडं फॅमिलीसाठी एक प्रायव्हसी आहे आणि जेंट्ससाठी वेगळे केलेले आहे. आणि मेन म्हणजे एक भारतीय बैठक एका साईडला टेबल केलेले आहे. आणि आमच्या थाळीचं एक वैशिष्ट्य आहे, आम्ही आता थोड्या थाळीमध्ये चेंज केलेले आहे. मटण साधी थाळीमध्ये एक सोलकढी, मटनची भाजी, इंद्रायणी राईस, बाजरीची भाकर किंवा चपाती.
तर आमच्याकडे मटन स्पेशल थालीमध्ये मटन ठेचा आहे, आळणी सूप आहे, सोलकढी आहे, रस्सा आहे, मटन भाजी आहे, बॉईल अंडा आहे, भाकर भेटेल, चपाती भेटेल. पीसेस सोडून हे सगळं तुम्हाला अनलिमिटेड भेटणार आहे आमच्याकडे. साधी मटन थाळीमध्ये तुम्हाला सोलकढी भेटेल, रस्सा भेटेल, भाजी भेटेल, इंद्रायणी राईस, बाजरी भाकर किंवा चपाती. मटन स्पेशल थालीचा रेट आहे आमच्याकडे 380 रुपये. मटन साधी थालीचा आहे 250 रुपये. चिकन स्पेशल थाली आमच्याकडे भेटणार 290 रुपये आणि साधी थाली भेटणार आमच्याकडे 199 रुपये.
आपल्या हॉटेलमध्ये मेन मुद्दा म्हणजे सगळं घरगुती पद्धतीने सूपमध्ये भाजी बनवली जाते, चिकन आणि मटण. आणि दुसरी गोष्ट, चुलीवरच्या सगळ्या बाजरीच्या भाकरी किंवा चपाती सगळं बनवलं जातं आपल्या हॉटेलला. आणि एकदा सुंदर चूल मटणला एक वेळेस अवश्य भेट द्या. आपल्या हॉटेलचा पत्ता आहे त्रिमूर्ती चौक, आकाशवाणी रोड, सुंदर हॉटेलच्या पाठीमागे, सुंदर चूल मटण फॅमिली रेस्टॉरंट, छत्रपती संभाजीनगर. आपल्या हॉटेलमध्ये इंद्रायणी राईस खाण्यासाठी लांबून लांबून लोक येते आणि आपल्या हॉटेलचे चव म्हणजे एकदम नॅचरल आहे, त्याच्यामुळं आवडीनं लोक खाण्यासाठी दुरून दुरून जेवण्यासाठी येत आहे. जालनाहून येत आहे, फुलंब्रीहून येत आहे, भरपूर दुरून दुरून लोक आपल्या हॉटेलला येत आहे. आमच्या हॉटेलमध्ये आम्ही सगळं गावठी पद्धतीने झोपड्या केलेल्या आहे आणि सगळं गावाकडचं नॅचरलसारखं सगळं. एका साईडला भारतीय बैठक, मुलांना खेळण्यासाठी सगळी मोकळी जागा, पार्किंगसाठी मोकळी जागा, गाड्या लावण्यासाठी कोणी त्रास नाही, आजूबाजूला कोणाला त्रास नाही, असं एकदम भारी केलेलं आहे. आणि आपल्याकडं चुलीवर मध्ये डेगीतच बनतं, सगळे लाईव्ह किचन आहे. जेव्हा तुमची एंट्री होईल हॉटेलमध्ये तेव्हाच तुम्हाला बाई लोकं सगळे बाजरी किंवा चपाती टाकताना दिसतील, भाजी दिसल, चूल दिसल, डेग दिसल, भाजी गरम गरम आणि सगळं गरम गरम भेटेल आपल्या हॉटेलला. एकदा अवश्य सुंदर चूल मटणला भेट द्या. आम्ही खूप ग्रामीण भागातलो आहे आणि ग्रामीण भागातून आम्ही सिटीमध्ये आलेलो आहे, ते आम्ही ग्रामीण भागातलंच जेवण देण्यासाठी लोकांना प्रयत्न करतो आहे आणि ग्रामीण भागातलं सगळं जेवण नॅचरल सगळं देतो आहे. तर आमच्या हॉटेलला एक वर्ष पूर्ण होऊन गेलं, तर आम्हाला नवीन हॉटेल चालू केल्यापासून चांगला प्रतिसाद कस्टमरचा मिळाला आणि इथून पुढं पण आम्ही थोडं चेंजेस करत गेलो, त्याच्यामुळं आमच्या कस्टमरला आणखीनच जास्त प्रतिसाद मिळत आहे. तरी तुम्ही एकदा सुंदर चूल मटणला एकदा व्हिजिट करा. आणि दुसरं मेन मुद्दा म्हणजे आम्ही चिकन दम बिर्याणी, मटन दम बिर्याणी चालू केलेली आहे. त्या मटन चिकन बिर्याणीसोबत एक बॉईल अंडा, कुचुंबर रस्सा हे पण देतो आहे. आणि आपल्याकडं ते कोळशावरची दम बिर्याणी भेटेल. आपल्याकडं स्टार्टरमध्ये चिकन फ्राय भेटेल, मटन फ्राय भेटेल, चिकन चिल्ली भेटेल, चिकन कंटक्की भेटेल. व्हेजचे पण परिपूर्ण सगळे आयटम आहे आपल्याकडे. शेवगा मसाला, पनीर मसाला, शेवभाजी, बैंगन मसाला, चिकन तंदूर, चिकन पहाडी कबाब, सीख कबाब, सगळे कबाब भेटतील. व्हेज पण भेटेल, बंजारा कबाब, हराभरा कबाब सगळे अवेलेबल आहे सुंदर चूल मटनला.
आपल्या हॉटेलची वेळ आहे सकाळी 12:30 वाजेपासून तर रात्री 11:30 वाजेपर्यंत. आमचा संपूर्ण पत्ता आहे त्रिमूर्ती चौक, सुंदर हॉटेलच्या पाठीमागे, सुंदर चूल मटण, छत्रपती संभाजीनगर.
धन्यवाद.
धन्यवाद.
एकदा अवश्य भेट द्या सुंदर चूल मटनला. धन्यवाद.